Nashikche Etihasik Mahtva. Nashik हे महाराष्ट्रातील एक अत्यंत प्राचीन आणि ऐतिहासिक शहर आहे. गंगा गोदावरीच्या किनाऱ्यावर वसलेले हे ठिकाण हजारो वर्षांचा सांस्कृतिक वारसा घेऊन उभे आहे. नासिक्य या संस्कृत शब्दापासून नाशिक नाव पडल्याचे मानले जाते. रामायण काळात श्रीराम, सीता आणि लक्ष्मण वनवासात असताना गोदावरी काठावर अनेक वर्ष वास्तव्य केले अशी धार्मिक आख्यायिका आख्यायिका आहे. ऋग्वेदात गोदावरी नदीला गौतम गंगे असे गौरविलेले आहे. गोदावरी तीरावरील क्षेत्र पवित्र मानले जाते. नाशिक हे स्थळ त्रिरश्मी पर्वतामुळे प्राचीन काळी ओळखले जाई. त्रिरश्मिक म्हणजे आजचा पांडवलेणी डोंगर. या परिसरात बौद्ध कालखंडातील दगडी गुहा आजही संशोधकासाठी ऐतिहासिक ठेवा आहेत. रामायणातील अनेक प्रसंग नाशिकशी जोडलेले आहेत. पंचवटी हा प्रदेश म्हणजेच जेथे श्रीराम, सीता व लक्ष्मण यांनी आपला दीर्घकाळ व्यतीत केला. पंचवटी म्हणजे पाच वडाचे वृक्ष. हाच प्रदेश पुढे राम भक्तांसाठी तीर्थक्षेत्र ठरला. सीतेचे अपहरण करण्यापूर्वी शूर्पणखेचे नाक येथेच कापले गेले आणि त्यावरून नासिक्य हे नाव पडले असे मानले जाते. रामायणातील आणखी एक महत्त्वाची घटना म्हणजे गोदावरी काठी सीतेचे अपहरण रावणाने याच ठिकाणी केले असे मानले जाते. त्यामुळे नाशिक रामायणाशी इतक्या घट्टपणे जोडले गेले आहे की आजही हजारो भाविक रामकुंडावर स्नान करून पुण्य प्राप्त करतात. नाशिक सातवाहन राजघराण्याचे एक महत्त्वाचे केंद्र होते. इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन सन तिसरे शतक हे सातवाहनाचा काळ मानला जातो. नाशिकच्या पांडवलेण्या या काळात निर्माण झाल्या. या लेण्यांवरून तेव्हाचा सामाजिक, धार्मिक व आर्थिक स्थितीची माहिती मिळते. नाशिकच्या शिलालेखातून सातवाहन राजांची नावे मिळतात. गौतमीपुत्र सातकर्णी हा राजा इसवी सन एक शतकात प्रसिद्ध झाला असे मानण्यात येते. त्याची माता गौतमी बलश्री हिने आपल्या मुलाच्या पराक्रमाची नोंद नाशिकच्या लेण्यात करून ठेवली आहे.
हा शिलालेख मराठी इतिहासातील सर्वात मौल्यवान दस्तावेज मानला जातो. गोदावरी खोरे व नाशिक परिसर हा प्राचीन व्यापारी मार्गावर वसलेला होता. अरब सागर किनाऱ्यावरील बंदरांशी बंदरांशी नाशिक जोडलेले होते. येथून रेशीम, धान्य, मसाले, हत्तीच्या दातांपासून बनविलेल्या वस्तू यांचा व्यापार होत असे. नाशिकमध्ये रोमन नाण्याचे शोध लागले आहेत. यावरून आंतरराष्ट्रीय व्यापारी संबंधाचे पुरावे मिळतात. इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन पूर्व तिसरे शतक या काळात नाशिक परिसर बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी प्रसारासाठी प्रसिद्ध होता. पांडव लेण्यांमध्ये केलेल्या कोरीव कामावरून तेथील बुद्ध विहार व चैत्यांची रचना दिसून येते. व्यापारी, कारागीर व राजघराणे यांनी केलेल्या दानशिलालेखातून बौद्ध धर्माचे महत्त्व स्पष्ट होते. नाशिक हे जैन धर्मीयांसाठीही पवित्र क्षेत्र आहे. त्रिरश्मिक डोंगरावर जैन साधूंनी साधना केली होती असा उल्लेख आहे, अशी मान्यता आहे. आजही नाशिकमध्ये अनेक जुनी जैन मंदिरे आहेत. नाशिकच्या इतिहासात मध्ययुग हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. सातवाहन साम्राज्यानंतरही या प्रदेशाने अनेक राजवंशाचे वैभव पाहिले आहे, जसे चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, बहामनी, मुघल आणि अखेरीस मराठा साम्राज्य अशा विविध सत्तांनी नाशिकवर आपली छाप उमटवली आहे. सातवाहनांचा काळ संपल्यानंतर नाशिक प्रदेशावर वाकाटक, चालुक्य व नंतर राष्ट्रकूट यांचे राज्य होते. या काळात धार्मिक व सांस्कृतिक बांधकामे मोठ्या प्रमाणावर झाली. मंदिरे, तळी, घाट यांची उभारणी झाली. गोदावरी काठावर शैव व वैष्णव पंथाचा प्रभाव दिसून येतो. बाराव्या ते तेराव्या शतकात देवगिरीचे यादव राजघराणे प्रबळ झाले. यादव राजांनी नाशिक परिसरातील मंदिरे व घाटांचा विकास केला. गोदावरी काठावरील रामकुंड व त्याचा परिसर या काळात अधिक विकसित झाला. कवी, पंडित, विद्वान यांचे आश्रयस्थान म्हणून नाशिक प्रसिद्ध झाला. चौदाव्या शतकात ब्राह्मणी व त्यानंतरच्या काळात अहमदनगरचे निजामशाही व नंतर मुघलांनी नाशिकवर सत्ता प्रस्थापित केली. अकबराने नाशिकसह खानदेश जिंकून घेतला. नाशिक शहर हे त्या काळात व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचे होते. गोदावरी खोऱ्यातील सुपीक जमीन, द्राक्ष बागायती, धान्य उत्पादनामुळे मुघलांनी या भागाला विशेष महत्त्व दिले. नाशिकजवळील सुईगाव, त्र्यंबक, औरंगाबादपर्यंत मुघल सैन्यांच्या छावण्या होत्या. औरंगजेबाच्या काळात नाशिक परिसरात सतत मराठे व मुघल यांच्यात संघर्ष होत असे. सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी नाशिक परिसरात स्वराज्य स्थापन करण्यासाठी मोहिमा केल्या. नाशिक हे शहर किल्ल्यांनी वेढलेले क्षेत्र असल्यामुळे रणनीतीसाठी ते महत्त्वाचे ठरले. नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी, साल्हेर, मुल्हेर, रामसेज, त्र्यंबकगड, हातीगड असे किल्ले मराठा मुघल संघर्षाचे साक्षीदार झाले. रामसेज किल्ला. औरंगजेबाने सहा वर्षे या किल्ल्यावर मोहीम राबविली, पण तो जिंकू शकला नाही. त्यामुळे हा किल्ला मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक बनले होते. दुसरा किल्ला साल्हेर किल्ला. सोळाशे बहात्तर मधील साल्हेरची लढाई ही मराठे व मुघल यांच्यातील सर्वात मोठी लढाई होती. या लढाईत मराठ्यांनी विजय मिळवला होता. शिवाजी महाराजांनी त्र्यंबकेश्वर मंदिराला दानपत्रे दिली. गोदावरी काठावर गोदावरी काठावरील घाटांचे संरक्षण केले. नाशिक जिल्हा हा संतांची भूमी मानला जातो. संत नामदेव, संत एकनाथ, संत रामदास अशा संतांनी या प्रदेशात कीर्तन, प्रवचनाद्वारे लोकजागृती केली. सतराशे अठरा नंतर पेशव्यांनी नाशिकवर सत्ता गाजवली. या काळात नाशिक शहराचा व्यापारी विकास झाला. कापूस, द्राक्षे, मसाले यांचा व्यापार वाढला. गोदावरी काठावर घाटांची उभारणी झाली.
अनेक वाडे, धर्मशाळा व घाट बांधले गेले. मध्ययुगात नाशिक संत परंपरेचे केंद्र होते. त्र्यंबकेश्वर हे नाथपंथीयांचे साधनास्थान मानले जाते. भिक्षुक, संत, वारकरी येथे येऊन साधना करीत असत. नाशिक शहरातील रामकुंड हा वारकरी संप्रदायासाठी तीर्थक्षेत्र बनला. नाशिक शहर हे औद्योगिक शहर सुद्धा मानले जाते. इथे वेगवेगळ्या कंपन्या आहेत. एअरफोर्सचे एअरफोर्स आहे. एच ए एल नावाची कंपनीसुद्धा आहे. अशा रीतीने याला औद्योगिक करण्याचे क्षेत्रसुद्धा मानले जाते. अठराशे अठरामध्ये पेशव्यांचा पराभव झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राप्रमाणे नाशिकही ब्रिटिशांच्या ताब्यात आलं. सुरुवातीला ब्रिटिशांनी नाशिकला जिल्हा मुख्यालय म्हणून महत्त्व दिले. गोदावरी नदीकाठील हे शहर व्यापार, कृषी उत्पादन आणि धार्मिक क्षेत्रामुळे लवकरच उठून दिसले. ब्रिटिश काळात नाशिकमध्ये रेल्वे मार्गाची उभारणी झाली. मुंबई, कल्याण, नाशिक रेल्वे मार्गामुळे व्यापार, संचार व प्रवास सोयीस्कर झाला. त्यामुळे नाशिकचा व्यापारी व औद्योगिक विकास सुरू झाला. ब्रिटिश काळात नाशिकमध्ये इंग्रजी शिक्षणाचा प्रसार झाला. शाळा, महाविद्यालये सुरू झाली. मराठी, संस्कृत यासह इंग्रजी शिक्षणामुळे नवीन विचार प्रवाह नाशिकमध्ये आले. समाज सुधारणेचे विचार इथे प्रस्तुत झाले. अठराशे चाळीस ते ऐंशीच्या या काळात नाशिकमध्ये समाजसुधारक चळवळी सक्रिय झाल्या. विधवा विवाह, स्त्री शिक्षण, अस्पृश्यता निर्मूलन यावर कार्य झाले. नाशिक हे सुधारकांचे केंद्र बनले. स्वातंत्र्य चळवळीत नाशिकचा वाटा विशेष आहे. चाफेकर बंधू. अठराशे सत्त्याण्णवमध्ये पुण्यात प्लेग अधिकारी रँड नावाचा याची हत्या करणारे चाफेकर बंधू मूळ नाशिकशी संबंधित होते. आनंद कान्हेरे. एकोणीसशे नऊमध्ये नाशिकच्या नाशिक कटात नाशिक जिल्हा जिल्हा न्यायाधीश जॅक्सन याची गोळी घालून हत्या करणारा आनंद कान्हेरे हा नाशिकचा होता. या घटनेमुळे नाशिक स्वातंत्र्य संग्रामात राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झाले. या घटनेनंतर नाशिकमध्ये इंग्रजांनी क्रांतिकारकांवर कठोर कारवाई केली. अनेकांना जन्मठेप व फाशीची शिक्षा झाल्या. नाशिकमधील स्वदेशी व असहकार चळवळ. महात्मा गांधीच्या स्वदेशी आंदोलनात नाशिककरांनी सक्रिय सहभाग घेतला. परदेशी कपड्यांची होळी केली.
होळी, चरखा चालवणे, खादीचा प्रसार, मद्यपान बंदी अशा चळवळी नाशिकमध्ये झाल्या. एकोणीसशे तीसमध्ये दांडी सत्याग्रहाचा प्रभाव नाशिकपर्यंत पोहोचला. नाशिक जिल्ह्यातील ग्रामस्थांनी मीठ मिठाच्या सत्याग्रहात भाग घेतला. स्वातंत्र्य लढ्यात नाशिकमधील कीर्तनकार, भजनकार, संत परंपरेतील वारकरी यांनी जनतेत जागृती, राष्ट्रीय जागृती निर्माण केली. कीर्तनाच्या माध्यमातून इंग्रजाविरोधातील संदेश गावोगावी पोहोचवला गेला. नाशिकमधील महत्त्वाची केंद्रे. त्र्यंबकेश्वर हे एक महत्त्वाचं केंद्र आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात येथे राष्ट्रीय विचारांचा सभा भरत. सरसवाडी व नाशिक रोड कारागृह. अनेक स्वातंत्र्य सैनिकांना इथे कैदेत ठेवले गेले. विनायक दामोदर सावरकर यांना अंदमानला पाठवण्यापूर्वी नाशिक रोड कारागृहात ठेवण्यात आले होते. आता आपण रामकुंड परिसर बघितला तर येथे अनेक आंदोलनाच्या सभा व मोर्चे भरले. नाशिक जिल्ह्यातील क्रांतिकारकांनी त्यांना त्याग व बलिदान यांची परी परंपरा निर्माण केली. आनंद कान्हेरे, कन्हैयालाल, कृष्णाजी कर्वे, शंकर नारायण या क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे नाशिक राष्ट्रीय चळवळीचे केंद्र ठरले. एकोणीसशे सत्तेचाळमध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर नाशिक जिल्ह्याचा विकास नवीन दिशेने होऊ लागला. कृषी, उद्योग, शिक्षण, राजकारण या सर्व क्षेत्रात नाशिक आघाडीवर आला. महाराष्ट्राची द्राक्ष नगरी म्हणून नाशिकची ओळख निर्माण झाली. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्य स्थापन झाले आणि नाशिक जिल्ह्याला नवीन राजकीय व प्रशासकीय महत्त्व मिळाले. नाशिक हे जिल्हा मुख्यालय तसेच वाढते औद्योगिक केंद्र बनले. गोदावरी खोरे व आसपासचा प्रदेश सुपीक असल्यामुळे नाशिक जिल्हा कृषीप्रधान राहिला. द्राक्षे, कांदे, टोमॅटो, केळी ही पिके मोठ्या प्रमाणावर घेतली जातात. नाशिक आज भारताचे वाईन कॅपिटल म्हणून प्रसिद्ध झाले आहे. द्राक्ष प्रक्रिया उद्योग, वाईन उत्पादन यामुळे नाशिकला आंतरराष्ट्रीय ख्याती मिळाली आहे. औद्योगिक क्षेत्रात अंबड, सातपूर, सिन्नर, इगतपुरी येथे मोठे मोठे औद्योगिक वसाहती निर्माण झाल्या आहेत. येथे वाहन उद्योग, औषध निर्मिती, इलेक्ट्रॉनिक्स, इंजिनिअरिंग क्षेत्रातील कंपन्या स्थापन झाल्या. या सर्वांमुळे नाशिक आधुनिक औद्योगिक केंद्र म्हणून उभा राहिला. स्वातंत्र्योत्तर काळात नाशिकमध्ये शैक्षणिक संस्था मोठ्या प्रमाणावर उभ्या राहिल्या.
इंजिनिअरिंग, वैद्यकीय, कृषी, कला व वाणिज्य महाविद्यालये स्थापन झाली. यामुळे नाशिक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक केंद्र म्हणून उदयास आले. नाशिकमधील कला, नाट्यसंस्कृती ही समृद्ध आहे. नाशिककरांनी अभिनेते, लेखक, कवी, संगीतकार घडवले. गोदावरी तीरावर साहित्य संमेलनाचे आयोजन झाले. नाशिक हे सांस्कृतिक राजधानी म्हणूनही गौरवली जाते. नाशिकचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्याचे धार्मिक व तीर्थक्षेत्र म्हणून असलेले स्थान. तिथे असलेले रामकुंड, गोदावरी काठ्या काठ्यावरील रामकुंड येथे दररोज हजारो भाविक स्नान करतात. पूर्वजांच्या श्राद्धासाठी व पितृ पितृपर्णासाठी हे ठिकाण महत्त्वाचे आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर हे नाशिकपासून तीस किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. हे ज्योतिर्लिंग हिंदू धर्मातील एक प्रमुख तीर्थस्थान आहे. येथे कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरतो. पंचवटी हे रामायणातील स्मृतींनी नटलेला हा प्रदेश अजूनही धार्मिक पर्यटकांचे आकर्षण आहे. काळाराम मंदिर हे अस्पृश्यतेविरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे आंदोलन केले होते. हे मंदिर सामाजिक क्रांतीचे प्रतीक बनले आहे. नाशिकचे वैशिष्ट्यपूर्ण महत्त्व म्हणजे येथील कुंभमेळा. दर बारा वर्षांनी त्र्यंबकेश्वर व रामकुंड परिसरात कुंभमेळा भरतो. लाखो भाविक, साधू संत व पर्यटक येथे जमतात. धार्मिक शिस्त, स्नान, दानधर्म यामुळे नाशिक जगप्रसिद्ध ठरतो. नाशिक जिल्ह्यातील अनेक मोठे नेते घडले आहे. कृषी, सहकार व उद्योग क्षेत्रातील नेतृत्वामुळे नाशिक महाराष्ट्राच्या राजकीय पटावर महत्त्वाचे ठरले आहे. आज नाशिक हे पर्यटनाचे केंद्र आहे. त्र्यंबकेश्वर, पंचवटी, रामकुंड, सप्तशृंगी देवी, अजं अंजनेरी हे धार्मिक पर्यटन स्थळे आहेत. हरिहरगड, साल्हेर, मुल्हेर, रामसेज, त्र्यंबकगड हे ऐतिहासिक किल्ले, सापुतारा टेकड्या, इगतपुरी, भंडारदरा ही निसर्गरम्य स्थळे सुद्धा आहेत. मढ, द्राक्षबागा, वायनरी, टूरची ही आधुनिक पर्यटन स्थळे आहेत. नाशिक जिल्ह्यातील संत, समाजसुधारक व नेत्यांनी समाज जागृती केली. डॉक्टर आंबेडकरांचे काळाराम मंदिर आंदोलन, स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान, संतांचे वारसा, परंपरा या सर्वांमुळे नाशिक महाराष्ट्राच्या सामाजिक इतिहासात अग्रस्थानी राहिले आहे.
आज नाशिकला द्राक्षनगरी, पवित्र तीर्थक्षेत्र, कुंभमेळ्याचे शहर, औद्योगिक केंद्र अशा अनेक ओळखी लाभल्या आहेत. नाशिक हे एकाच वेळी प्राचीन धार्मिक प्राचीन धार्मिक वारसा, ऐतिहासिक स्मृती, औद्योगिक विकास आणि आधुनिक शिक्षण शैक्षणिक सांस्कृतिक जीवन यांचा मिलाप आहे. नाशिकचे ऐतिहासिक महत्त्व प्राचीन, मध्ययुगीन, ब्रिटिश व आधुनिक अशा सर्व टप्प्यांमध्ये वेगवेगळ्या रूपात दिसते. रामायणातील स्मृती स्मृतींनी पवित्र झालेली पंचवटी, सातवाहन काळातील पांडव लेणी, मराठा मुघल संघर्षातील किल्ले, स्वातंत्र्य चळवळीतील क्रांतिकारी क्रांतिकारांचे बलिदान आणि आजचे औद्योगिक व कृषी केंद्र म्हणून नाशिक हा सर्वांचा संगम. नाशिकला इतिहास आणि आधुनिकता याचा अद्भुत मेळ घालतो. ही होती थोडक्यात नाशिकची माहिती. धन्यवाद.